आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS सोबत.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. मी आपल्यासोबत dadarao wagh. आषाढी एकादशीचे पावन औचित्य, पोलीस आणि नागरिक यांच्यातील ऐक्याचा नवा उपक्रम जामनेरमध्ये. आषाढीएकादशी हा दिवस भक्तीचा, परंपरेचा आणि माणुसकीचा संदेश देणारा आणि याच पवित्र दिवशी जामनेरचे पोलीस निरीक्षक कासार यांनी आपल्या शासकीय निवासस्थानी साबुदाणा फराळ उपक्रमाचे आयोजन करून पोलीस आणि नागरिक यांच्यातील विश्वासाचा नवा धागा मजबूत केला आहे. नेहमी आपण ऐकत असतो पोलीस आणि नागरिक यांच्यातील तणाव, गैरसमज, भीती, पण जामनेरमध्ये पोलीस निरीक्षक कासार हे याला अपवाद ठरत आहेत. पोलीस निरीक्षक कासार यांनी जामनेर पोलीस स्टेशनमध्ये सेवा सुरू करून याच महिन्यात एक वर्ष पूर्ण होतील. या एका वर्षाच्या काळात त्यांनी केवळ कायदा आणि सुव्यवस्था सांभाळली नाही, तर खाकीत माणुसकीचा चेहरा दाखवत नागरिकांमध्ये विश्वास आणि ऐक्य वाढवण्यासाठी विविध उपक्रम राबवले आहेत. आजच्या उपक्रमात जामनेर पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड होमगार्ड जवान, स्थानिक पत्रकार, व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते आणि प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. या उपक्रमात केवळ उपवासाचा फराळ नव्हे, तर एकमेकाशी मोकळ्या मनाने संवाद साधण्याचा, सामाजिक प्रश्न मांडण्याचा आणि ऐक्य जपण्याचा प्रयत्न मात्र इथे होताना दिसला. जामनेर तालुक्यात अनेकदा नागरिक आणि पोलीस यांच्यात संवादाची उणीव जाणवते, मात्र पोलीस निरीक्षक कासार यांच्या नेतृत्वात गेल्या वर्षभरात ही परिस्थिती बदलताना दिसते आहे. एमजे न्यूजच्या माध्यमातून आम्ही समाजात घडणाऱ्या अशा सकारात्मक घटनांना वाचा फोडतो, कारण समाजाचा विकास तेव्हाच होतो जेव्हा पोलीस आणि नागरिक यांच्यात विश्वास, समन्वय आणि माणुसकीचे नाते तयार होते. जामनेरमध्ये पोलीस आणि नागरिक यांच्यातील संवाद बळकट करूया. खाकीत माणुसकी जपणारे पोलीस निरीक्षक कासार यांचे अभिनंदन.